नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. कारण की मित्रांनो, उद्या आपल्याला श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त एक आदत एक बैल मैदान उद्या बुधवारी पार पडणार आहे मित्रांनो. मोजे पाचूड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मित्रांनो, बक्षीस स्वरूपसुद्धा सुंदररित्या आहे उद्या. कारण की पहिलं बक्षीस आहे 2 इलेक्ट्रिक स्कूटर, 2 नंबरला आहे 2 इलेक्ट्रिक स्कूटर, 3 नंबरला आहे मित्रांनो 1 इलेक्ट्रिक स्कूटर, 4 नंबरला आहे 1 स्कूटर. तसंच मित्रांनो 5 नंबरला आहे 25,000, 6 नंबरला आहे 15,000, 7 नंबरला आहे 10,000. तसंच मित्रांनो प्रवेश फीसुद्धा 1000 रुपये आहे. आणि गटपास गाडीला मित्रांनो एक सन्मान चिन्ह देऊन मित्रांनो सन्मान चिन्ह आहे. व तसंच फायनल गाड्यासाठी प्रत्येक फायनल मित्रांनो 2 ढाली देण्यात येणार आहे. तसंच आपल्याला उद्याच्या मैदानात मित्रांनो लाईव्ह प्रेक्षक आहे P3 लाईव्हवर, तसंच समालोचक सुनील मोरे राहणार आहे मित्रांनो पेडगावकर. तसंच मित्रांनो आपल्याला क्वार्टर फायनल मित्रांनो प्रत्येक गाडीला 2000 रुपये बक्षीस देण्यात येणार आहे. कारण की मित्रांनो बक्षीस स्वरूपसुद्धा चांगल्यारीत्या आहे आणि उद्या मैदानसुद्धा आपल्याला एक आगळं आणि एक वेगळं मैदान उद्या बघायला मिळणार आहे. चांगल्या पद्धतीने मित्रांनो मैदान पार पडणार आहे. ठिकाण आहे मित्रांनो मुळीकवाडी फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. कारण की मित्रांनो बक्षीस स्वरूपसुद्धा चांगल्यारीत्या आहे आणि आपल्याला उद्या मैदान चांगल्यारीत्या पार पडताना दिसणार आहे. मित्रांनो राहिला प्रश्न आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल डायर बुतकर यांचे मित्रांनो आपल्याला बरेच दिवस झाले सर्व नंदी मैदानात पळताना दिसले नव्हते. मागं तेज आणि घरचा साज मागच्या मैदानामध्ये पळतात. आपल्याला उद्या मित्रांनो उद्या या मैदानामध्ये आपल्याला 100% मैदानात पळताना दिसणार आहे. कारण की मित्रांनो आपल्याला उद्या विठ्ठल नानांचा तेजा, तसंच आपल्याला भुंगा, तसंच चिक्या, तसंच चित्तर मित्रांनो आपल्याला उद्या विठ्ठल नानांचं सर्व नंदी, कारण की मित्रांनो त्यांचं गावचं मैदान म्हणलं तरी काही हरकत नाही. कारण की मित्रांनो जे विठ्ठल ड्रायव्हर यांचे पार्टनर आहे अजय शेठ मित्रांनो त्यांचं गावचं मैदान आहे, त्यामुळे आपल्याला गावचं मैदान असल्यामुळे उद्या विठ्ठल नानांचे सर्व नंदी मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो असेच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण की मित्रांनो उद्या आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर पाळणार का? कारण की मित्रांनो जर पाळणार असाल तर नक्की लवकरात लवकर तुमच्यासाठी आपण अपडेट या चॅनलवर देणार, त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.